आज आपण मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी एक स्नॅक्सची रेसिपी बनवणार आहे आणि जर घरच्या घरी बनवणं सोपं असेल तर मग मार्केटमधून कशाला आणायचं, बरोबर ना? त्यासाठी एका बाउलमध्ये मी 1.5 वाटी मैदा घेतला आहे आणि 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता यामध्ये 3 चमचे भरून आपल्याला बटर टाकायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 2 चिमूट खायचा सोडा घालायचा आहे आणि 3 चीजच्या क्यूब्स आहेत ना ते आपल्याला किसून घालायचे आहेत यामध्ये. आता हे सगळं व्यवस्थित आधी मिक्स करून घ्यायचे, सगळ्या पिठांना बटर आणि चीज जे आहे ते चोळून घ्यायचे. त्यानंतर 1 वाटी दूध घेतलेलं आहे मी, थोडं थोडं करून दूध घालायचं आहे आणि आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, मीडियम असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर मला 1 वाटी भरून पूर्ण दूध लागलेलं आहे. पीठ मळून झाल्यानंतर कॉटनच्या कपड्याने 10 ते 15 मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. मी इथे किचनचा जो प्लॅटफॉर्म आहे ना तो पाणी टाकून स्वच्छ करून घेतलेला आहे. मी याच्यावरतीच पारी लाटणार आहे. आता हे पीठ आपल्याला पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याचा एक गोळा घ्यायचा आहे आणि थोडंसं पीठ टाकून आपल्याला पातळ एकदम अशी चपाती लाटून घ्यायची आहे. आज आपण मार्केटसारखे चीजलिंग्स घरच्या घरी खूप कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये बनवणार आहे. तर बघा, थोडंसं पीठ लावून मी याची पातळ अशी चपाती लाटून घेणार आहे. तर चपाती आपली लाटून झालेली आहे. आता याच्या ज्या कडा आहेत ना त्या कापून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला चौकोन व्यवस्थित पाहिजे याचा. आपण जसं शंकरपाळ्या करतो ना दिवाळीमध्ये तशाच शंकरपाळ्या बनवायच्या आहेत, पण हे ना शंकरपाळ्या थोड्या मोठ्या असतात आणि हे चीजलिंग्स आहेत ना छोटे छोटे असतात एकदम. तिने सगळे आपल्याला चीजलिंग्स जे आहेत ते कापून घ्यायचे आहेत. उचलताना आहे ना हाताने उचलायचे नाही, कारण खूप पातळ असतात ना, त्याच्यामुळे ना हाताला चिकटतात आणि ते ना एकत्र होतात सगळे. तर उलटण्याच्या साहाय्याने आपल्याला हे सगळे चीजलिंग ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. ही मस्ट ट्राय रेसिपी आहे, तुम्ही खरंच ही रेसिपी एकदा तुमच्या मुलांसाठी नक्की ट्राय करा. तर बघा, तेल मी गरम करायला ठेवलं होतं. तेल एकदम कडकडीत गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आहे आणि मग हे चीजलिंग्स आपल्याला तेलामध्ये घालायचे आहेत आणि एकदम बारीक गॅसवरतीच आपल्याला हे चीजलिंग्स तळून घ्यायचे आहेत, कारण हे खूप पातळ असतात आणि त्याच्यामध्ये चीज आहे ना तर करपण्याची शक्यता आहे आणि एकदम असे ना फुगतात ते, पातळ जरी असले ना तरीसुद्धा फुगतात आणि खूप छान लागतात चवीला. तर मग आजची आपली ही चीजलिंग्सची मुलांसाठी बनवलेली खास रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आजच ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you.